आज भारतीय जनता पार्टीमध्ये सुषमाताई लोपीस, माजी नगरसेविका, बहुजन विकास आघाडी, मुकेश पाटील, शिवसेनेचे उबाठा, माजी शाखा प्रमुख, केविन तुस्कानो, रॉयल लोपीस, अनिल तुस्कानो, ऑस्बन तुस्कानो, अमोल म्हात्रे, कश्यप मांगेला, निजेश किणी, संतोष पाटील, आशा आकाश प्रभुलकर असे बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सुषमाताईंसोबत भारतीय जनता पार्टीमध्ये विश्वास ठेवून त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी तुम्हा सर्वांचं मनापासून भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करते. भारतीय जनता पार्टीच्या या परिवारामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण सगळेजण एक कुटुंबाचा सदस्य म्हणून काम करतो. देशाच्या सर्वप्रथम देश, मग पार्टी आणि मग स्वतः, हा एक विचार घेऊन आपण सगळेजण चाललेलो आहोत आणि या विचारावरती विश्वास ठेवून सन्माननीय नरेंद्र मोदीजी, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि इथल्या स्थानिक नेतृत्वावर विश्वास ठेवून तुम्ही सर्वजण आज प्रवेश करते झाला आहात. मला अतिशय आनंद होतोय आणि तुमच्या येण्याने भारतीय जनता पार्टीची ताकद ही द्विगुणित होणार आहे, वाढणार आहे. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये महापालिकेवर महायुतीचाच महापौर बसवायचा हे लक्ष पूर्ण करण्यासाठी तुम्हा सर्वांचा हातभार लागेल, तुमच्या सर्वांचं योगदान राहील अशी मी आशा व्यक्त करते आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करते. मी सुषमाताईंना विनंती करेन की त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्यांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार सर्व मंडळींना. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या शुभेच्छा. कदाचित हे येणारं नवीन वर्ष माझ्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आलं असेल. बहुजन विकास आघाडीला मी परिवार म्हणून समजली होती. मी त्यात त्यांना परिवाराचा हिस्सा समजत होती, पण मला कुठेतरी नाकारल्याची मला आता भावना झाली, म्हणून मी नाराजी व्यक्त करून इकडे आलेली आहे. सगळे मला साथ देतील. ताईंनी सांगितलं की परिवारातलाच एक भाग आहे, तर मला तुमच्यामध्ये सामावून घ्या, हीच माझी.
तुम्ही आता आमचा झाला.
तुम्ही तुमच्यामध्ये आपलंसं बनवून घेतलं, त्याबद्दल तुमचे फार फार आभार. आम्ही यापूर्वी तुमच्या बाबांसोबत काम केलंय, त्यामुळे आम्हाला माहिती आहे तर तुमचा स्वभावही कसा आहे, त्यामुळे आम्हाला भरपूर आनंद आहे.
पदाधिकाऱ्यांनी आज भाजपामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे, काय भावना आहे?
मला अतिशय आनंद होतोय आणि मी अगदी मनापासून सुषमाताईंचं, अमितजींचं मी स्वागत केलेलं आहे. आणि बहुजन विकास आघाडी असेल, उबाठा असेल, या पक्षामधून ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता परिवारामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आम्ही त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. सन्माननीय नरेंद्र मोदीजी, सन्माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येणारं भविष्य हे त्यांचंही उज्ज्वल असेल आणि वसईमधल्या भारतीय जनता पार्टीचं भविष्य आणि वसईमधल्या जनतेचं भविष्यही उज्ज्वल असेल, कारण की त्यांच्यासाठीच आम्ही दिवस रात्र झटतो.
कसं वाटतंय भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून?
खूप चांगलं वाटते. ताईने अगदी प्रेमाने आमचं स्वागत केलंय, त्याच्यामुळे आपुलकी जाणवते.
मला ह्यांच्या परिवारमध्ये येऊन खरोखरच धन्य वाटते.
पक्ष बदलावा लागला आणि खूप आनंद झाला भाजपामध्ये येऊन आणि खूप आभार आहेत स्नेहाताईंचे आणि त्याच्यासाठी thank you.